एक कोटीचं कर्ज देण्याच्या आमिषानं एकवीस लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी वाठार इथल्या शरण्य अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेच्या अध्यक्षासह दहा संचालकांवर वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी सहा जणांना पोलिसांनी अटक केली असून प्रमुख संशयित मात्र फरारी आहे. अटक केलेल्या सहा जणांना पेठ वडगाव न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे.
हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या शरण्या अर्बन निधी बँकेनं पेठ वडगावमध्ये शाखा सुरू केली. या निधी बँकेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण प्रकाश भोसले असून त्यांची पत्नी प्रज्ञा भोसले या सर्व कारभार पाहायच्या. शिरोळ तालुक्यातील कोंडिग्रे इथल्या धन्यकुमार मगदूम यांचा पॉवरलूमचा व्यवसाय आहे. व्यवसायासाठी त्यांना कर्ज हवं होतं. त्यांची इचलकरंजीतील एका एजंटशी ओळख झाली. त्या एजंटनं शरण्या अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेतून कर्ज मंजूर करून देतो असं सांगितलं. कर्जासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून मे दोन हजार बावीसपासून मगदूम यांच्याकडून processing fee, urgent loan fee, सभासद सर्टिफिकेटसाठी रक्कम या नावाखाली पैसे उकळले. त्यानंतर एक कोटी रुपयांचं कर्ज मंजूर झाल्याचं सांगून पुन्हा मे दोन हजार तेवीसमध्ये एक लाख अडतीस हजार रुपये भरून घेतले. त्यानंतर कर्जापोटी पंचेचाळीस लाख रुपयांचा बँक ऑफ बडोदा नागाव शाखेचा चेक दिला, पण तो चेक बँकेमध्ये वटला नाही. त्यानंतर मगदूम यांना मिळालेला तीस हजार रुपयांचा दुसरा चेकही वटला नाही. त्यामुळं मगदूम यांनी आपली फसवणूक झाल्याची तक्रार वडगाव पोलीस ठाण्यात दिली. त्यानंतर पोलिसांनी शरण्या अर्बन निधी बँकेचे अध्यक्ष सुरेश मारुती पाटील, उपाध्यक्ष रवींद्र बाळासो हिरुगडे, संचालिका नंदा आनंदा पाटील, विजय रंगराव कांबळे, आरती रवींद्र हिरुगडे, सुरैया इस्माईल देसाई, प्रज्ञा प्रवीण भोसले, बाळासो शामराव पोवार, मच्छिंद्र अण्णाप्पा कांबळे, महेश बाळासो शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. त्यापैकी सहा जणांना अटक करण्यात आली असून पेठ वडगाव न्यायालयानं त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दुसरीकडे शरण्या निधी बँकेत गुंतवणूक केलेल्या सभासदांमध्ये खळबळ माजली असून प्रकरणाची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे. या संस्थेकडून अन्य कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी वडगाव पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस निरीक्षक विलास भोसले यांनी केलंय.